नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि त्यांच्या कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत निर्वाणदर्शी एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. किसा गौतमीची कथा. श्रावस्तीच्या एका महासंपत्तिशाली श्रेष्ठीची किसा गौतमी नामक स्त्री होती. तिचा तान्हा एकुलता एक मुलगा मरण पावला. त्याला पोटाशी धरून मरणाराला जिवंत करून देणाऱ्या वैद्याला शोधत फिरत होती. लोकांनी सांगितल्याप्रमाणे ती जेतवनात तथागतांकडे आली. प्रणाम करून त्यांना दवा विचारू लागली. बुद्धाने तिला ज्या घरात कुणाचाही मृत्यू झालेला नाही अशा घरातून थोड्या मोहरा आणण्यास सांगितले. कुणीही मेलेले नाही असे एकही घर तिला आढळले नाही. यावरून सत्य तिला उमगले. बाळास एका झाडीत फेकून दिले. तथागतांकडे गेली. त्यांनी विचारले, मोहरा आणल्या काय? तेव्हा ती म्हणाली, भंते, जीवित लोकांपेक्षा मरणारेच जास्त आहेत, तेव्हा तशा घरच्या मोहरा कशा मिळतील? तथागतांनी तिला अनित्याबाबत समजावून सांगितले. ती श्रोतापन्न झाली. प्रव्रजित होण्याची इच्छा व्यक्त केली. तथागतांनी तिला भिक्षुणी संघाकडून प्रव्रजित केले. एके दिवशी उपोसथ गृहात दिवा लावताना जळत्या ज्योतीस पाहून संसारातील उत्पत्ती आणि विनाशाचे मनन करू लागली. तथागतांनी सचित्ताने सचित्त जाणून तिच्या प्रयत्नाचे समर्थन करताना ते म्हणाले, गौतमी, हे प्राणी दिव्याच्या ज्योतीप्रमाणे उत्पन्न होतात आणि नष्ट होतात. फक्त निर्वाण प्राप्त दिसत नाही. पुढील गाथेत ते म्हणतात, अमृतपदाची अथवा निर्वाणपदाची प्राप्ती न करता 100 वर्षे जगण्यापेक्षा अमृतपदाची प्राप्ती करून एक दिवस जगणे बरे. सार, निर्वाण साक्षात्कारित एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ होय. यापुढे धर्मदर्शीचे एक दिवसाचे जीवन श्रेष्ठ आहे. बहुपुत्तिका थेरीची कथा. श्रावस्तीत एका स्त्रीला 7 मुले आणि 7 मुली होत्या. पती मरण पावल्यानंतर तिने आपली संपत्ती मुलांना वाटून दिली व ती त्यांच्याजवळ राहू लागली. पण थोड्याच दिवसात मुले तिचा अनादर करू लागले. म्हणून ती भिक्षुणीकडे आली व प्रव्रजित झाली. भिक्षुणीने तिचे नाव बहुपुत्तिका थेरी ठेवले. ती वृद्धावस्थेत थेरी झाली म्हणून ती नेहमी श्रमण धर्मात मग्न असायची. तिचे चित्त धर्मात लागलेले बघून धर्मदर्शीचे एक दिवसाचे जीवनही किती श्रेष्ठ आहे ते भगवंतांनी या गाथेतून सांगितले, ज्याचा अर्थ उत्तम धर्म न जाणता 100 वर्षे जगण्यापेक्षा उत्तम धर्मयुक्त एक दिवस जगणे बरे. सार, उत्तम धम्माचरणाचे एक दिवसाचे जीवनही श्रेष्ठ होय. यापुढील भागात आपण पाहणार आहोत पाप वर्ग. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.